पहिला नंबर आपला आहे. इथून सरळ खाली जायचं मित्र.
अभी मौत इधर ही दिखेगा भाई तेरे को.
ओके. हा.
तू नाही पाडणार, माझ्याकडे विश्वास आहे ना. माझी नाही हिंमत.
सबसे डेंजर.
सगळ्यात डेंजर ट्रॅक केलेले आहे. याच्यापेक्षा खतरनाक ट्रॅक करायचा हिंमत नाही आमच्यात.
आता आम्ही मदनगडावर आहे सध्या. सुंदर असा मॅगीचा स्वाद घेताना उमेश भागडे, Pravinbhagade.
यम्मी.
तर मित्रांनो, बघू शकता आता आपण सह्याद्रीतला फिल्टर ओरिजिनल. हे बघा, यासारखं पाणी कुठेच नाही. वा, हे एकच नंबर.
सांग.
सांग म्हणजे.
आहे ना रे.
चला.
बॅग पॅक करूया, गो टू होम.
अभी बहुत हवा टाइट हुआ है.
अभी जिंदगी में सबसे काय त्या बोलतात त्या डेंजर,
फर्स्ट टाइम सबसे डेंजर.
सगळ्यात डेंजर ट्रॅक केलेले आहे. याच्यापेक्षा खतरनाक ट्रॅक करायचा हिंमत नाही आमच्यात.
आता आम्ही मदनगडावर आहे सध्या. आता खाली जास्तवर आम्ही काही बोलणार नाही. खाली पोचलो.
मजा पण तेवढी झाली.
पण आता काय बोलत नाही.
जीवनात या गोष्टी केल्या पाहिजेत एकदा तरी जन्माला आल्यासारख्या.
आता वरती आल्यावरती हे सुचतंय ना.
हा, वरती आल्यावरती चढाच्या आधी तुम्हाला येणार नाही, चढाच्या आधी तुम्हाला तेच वाटेल का रिटर्न जाऊ दे, हिंमत येणार नाही, तुमचं होप्स तुटून जातील.
माझ्यासोबत असला ना तर मला बिलकुल भीती वाटत नाही.
असं आहे का?
म्हणून सांगतो, तुम्ही कुठे जाऊ नका, मला पण तुमच्या सोबत येऊ द्या, कारण की हा भयानक गड आहे, इथे मला खूप भीती वाटते.
मित्रांनो,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
साकर शिवबाच होणार,
आम्ही गड्या डोंगरच
राहणार, साकर शिवबाच होणार.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुली
गडगडणाऱ्या नभा आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा.
प्रवीण भाऊ बंद कर, बंद कर.
होय बरं का, स्टेप बाय स्टेप असं डायरेक्ट. हा कोण
गेला का पुढं?
कोण
काय नाव पण नाही गेलं.
कोणीच नाही गेलंय पुढं.
मग ह्यो काय?
हा का येईल ना, असं उतरते ना.
प्रवीण भाऊ नाही जमणार मला. बॅग पकडतो का बॅग?
अरे किती उलटा बसत बसत उतर डायरेक्ट.
नाही, उलटा नाही जमणार.
अरे उलटा पायरी बघत बघत
आता असं आहे ना, मी कसं आलो बघ, असं बसत बसत आहे.
नाही ना, बॅग लागते ना पक्की.
खाली नको बघू बघ.
कशी काय लागते पक्षी?
अरे डायरेक्ट लागते खाली इथं.
माझी पण लागते ना थोडी. वर वर खेचून घे ना, अशी अशी वर खेचून घे ना.
हा टाईट कर आणि खाली नाही बघायचं.
नाही रे. हा प्रवीण भाऊ खतरनाक गड आहे हा मदन गड.
हा मी तर बोलतो असं उतरायचं ना, असं उतर बरं भाऊ. खूप हार्ड आहे, रिस्क घेऊ नका. साईडला काही नाही, पकडायला काही नाही. गीतेश हळूहळू आहे बरं का, एकदम असंच आहे, बसत बसत म्हणजे उतर असं.
मला तर आघाली.
<laughs> हा गीतेश अर्धाचा एक घंटा लागला तरी चांगलं, पण हळू आहे.
त्या आईला या बॅगीने हैराण केलाय.
बॅगी मागं अटकावून जरा वरती खेच ना तू. हा अंधारात काय दिसलं नाही ना आपल्याला हे. कसं आहे काय? आलोय आलोय आलोय.
अरे जीवनात अशी मजा घेत चाला.
त्यांना एका सांग आता व्हिडिओ कसा दिसता म्हणाल.
नाही पण नाही, त्यांना नाही चुकीचं. माझ्या मागे राहतो तुम्ही. त्याला खरं दुरीच पाहिजे होती का?
आणि जायचं कुठं आता आपल्याला?
दुरीच पाहिजे होती.
ह्या कपारीने या हा जो रस्ता दिसतोय ना मित्रांनो,
आम्ही खूप अवघड वाटेनं आलेलो आहोत उम्या बाय,
ते मोठे असते ना
हा.
खूप अवघड वाटेनं आलो आहोत.
बरोबर झाले.
गण्या आता ये रे. जय शिवाजी.
आता मजा येईल खरी.
हा.
आता नुसतेच वासना.
त्यांना कसं आहे, ते खाली आहेत ना.
हा, त्यांना आता येते यायचे अजून.
कसा आवाज येतो बघ कसा.
गाण्यानं दिला आता.
असे बघ ना.
इथे ती चुकी आहे, खाली नकोच बघू, विषयच नाही.
हा.
रस्ता बघ फक्त.
हा, खालती बघूच नको तू उद्या हाताला.
फक्त रस्ते का बघायचा आणि जायचं. बघायचं असला ना थांबायचा.
मग बघायचं. सो मित्रांनो, संकेत भाऊ आणि रामाभाऊ इथंच बसलेत आपली वाट बघत.
ए उडा बरं एक एक पटापट.
हे बघा.
2 तास झाले यांना मी सांगितले अर्ध्या तासात, यांनी 2 तास घालवले आहे.
दादा सॉरी, काय करणार आहे, दररोज दररोज येत नाही आम्ही.
मॅगी शिजलीच नाही लवकर.
मॅगी शिजायला फक्त 15 मिनिटं लागते,
हा,
पण खायला
आता इथून आपल्याला खाली जायचंय मित्रांनो, रोपवेच्या माध्यमातून.
खायला फक्त 5 मिनिटं लागते.
रोपवे नाही, रोप.
रोप खाली, सॉरी, रोपने जायचंय.
रोप रिस्क घेतो आणि तू रोप
आणि ती रिक्षा आपल्याला या दादांच्या थ्रो घ्यायची आहे.
अशी
आता खाली
ए गाला.
घालायचं.
चला चला.
अभी मौत इधर ही दिखेगा भाई तेरे को.
ओके.
हा, ए!
सबका मारना है.
ए बाबा, असं काय करू?
जाऊ का?
हा.
आधी बांधून घे रे तुझी. त्याला काय रे भाई.
चल गावात.
ये प्रवीण भाऊ, तू पण चालला?
हा. मी कसा तो बांधून लावा जाईल ना मी. बाई, हा उतरलाय खाली.
गेलाय पण.
आता इथून खाली उतरायचं. माझ्या पाठीमागं कोणी? पहिला नंबर आपला आहे. इथून सरळ खाली जायचं मित्र.
आहे का नाही?
चल ही पकड.
कोणती कोणती पकडू?
गपचूप बसले त्या पण बघ कसं चालला सेल्फी प्यायला लावून.
थांब, तुला दाखवतो पकडायला सगळं सांगतो मी.
चालू केलं का व्हिडिओ?
हस्त ब्लॉग बनव, नाद करून टाक रे मदनचा.
हा हा हे का भाऊ येऊ राहिले ना आपण. रामा भाऊ तुझ्या भरोश्यावर हो का
अरे बाबा बिंदास.
भाऊ? रामा भाऊच्या भरोश्यावर. थोडा वर जाऊ दे.
तू वर नको काढू मोबाईल.
कालचे 80 माणसं जोडले तर तुला काय विषय का बाबा?
ओके, मी सोडून देऊ.
चल बाबा, इथं पकड, ती सोडून द्यायची. हा, इथं पकड, सरळ उभा राहा, सरळ सरळ
ती डायरेक्ट सोडून दे.
हा
राहा, सरळ उभा,
हा
सरळ उभा राहा. पाय घे खाली, घे पाय राईट वाला खाली घे, राईट वाला खाली. निस्टेट बॉडी मागे.
हा हा.
मोबाईल नाही पडणार ना?
जम्मा आईला रे.
अरे दोन्ही हात सोड आणि पकड मोबाईल आता, चालला चालत जाय.
असा नको ना, असा आजार नाही.
आला. अरे पडेल ते मग ऐक, तू तू नाही पडणार, माझ्याकडे विश्वास आहे ना. पाय पूर्ण इकडे पाय, इकडे पाय, माझ्याकडे पाय.
झोपू डायरेक्ट, झोपू डायरेक्ट असं. हा, नाही असं सरळ.
हे तळ पाय आहेत ना, पूर्ण असं आलं पाहिजे, असं आणि असं असं चालत जायचं.
हा हा हा
ओके, पायांचं अंतर, गुडघे डायरेक्ट बेंड करायचेच नाही.
हा, चाल,
जा,
ती रशी चुकीची धर, ती रशी.
ही सोडू का?
ती सोडून दे ना.
चल.
एक हाताने मोबाईल पकड. जरी दोन्ही हात सोडले ना तू, एक इंच खाली जाणार नाही.
हा, येऊ दे. हा हा,
फक्त पायानं बॅलन्स, पायांवरती बॅलन्स पकड तुझा.
येऊ दे, येऊ दे.
जरा दाखव की कॅमेऱ्यात, काहीतरी बोल की.
भावानो, थोडीशी फाटली, थोडं बाकी आहे अजून. पण रामा भाऊ आणि संकेत भाऊ एक नंबर काम करतायत. उद्या येऊ द्या भाऊ, येऊ द्या, येऊ द्या,
येऊ द्या. मागे मागे वजन दे, मागे मागे वजन दे बाबा, मागे वजन, असा असं वजन द्यायचं.
येऊ द्या, येऊ द्या.
येऊ द्या, चला.
ओके.
या अजून खाली, खाली, अजून खाली.
अजून
हा, ये खाली.
येऊ द्या.
Okay, done done.
Done.
खोलो.
बिला लूज दे, बिला लूज कर ना. बिला पकडून तर मॅ सिलिंग, म्हणजे मग टेन्शन नाही येणार.
हा.
मोबाईल पकडतो
मोबाईल नाही.
भाई, लाखाचा फोन आहे, डायरेक्ट खाली जायला लागला नाही. आणि आता ना खाली गेला का इथं समोर हार्नेस काढून दे नाही का वरती.
ते हा, ते खोलू.
हा जाय.
हो शेट, एक नंबर मजा आली भावानो, मजा आली.
मजा आली.
पूर्ण रामा भाऊच्या हातात आणि संकेत भाऊच्या हातात.
हे बघा, असं पकडायचं, अबे असं यायचं, असं असं गुडघे तयार करायचे.
हा, ऍक्च्युली फर्स्ट टाइम आलोय ते, पण मग मजा आली यार.
हा, असं उतरायचं.
जाऊ उजव्या हाताला असा.
असं.
उजव्या उजव्या हाताला.
बाबा, राईटला जाय, राईटला, राईटला, राईटला.
उडी नका मारू. इकडे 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 इकडे. हा,
अजून खाली, अजून खाली पाहिजे. हा. आता एक काम, इथं पकड. हा, ये खाली.
इकडे हात करा. हा, असं. गणेश भाऊ,
काल आहे का नाही काही
ओके.
अ तोंड दाखवा इकडं.
हा?
गणपती बाप्पा.
मोरया.
ओके. तो चढला होता.
इथं इथं.
हा, तिथं चढला होता.
उजव्या साईडला जा, उजव्या साईडला जा, उजव्या साईडला
तो आला तरी कुठले असेल, कुठले आला असेल?
काय माहिती, जांभ्याकर चढवर मी इथं आलो होतो.
या. बस बस बस, सरळ उभं राह.
इकडे जा, इकडे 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 पकड या रूमला, इथं पकड, इथं इथं पकड.
इकडे बघ प्रत्येक तोपर्यंत.
बाई, लूज दे थोडा.
गावठे ना आता गावठे
भाई केला ना.
नाच केला ना.
उजव्या हाताला जा.
हा, असं, हा, असं एवढा पण नको. हा, एवढाच.
उद्या खाली, उद्या उजव्या हाताला जा, उजव्या हाताला, उजव्या हाताला, उजव्या हाताला.
राईट साईड ले बाई.
AMK नाही परवडत आपल्या बी, आपला बरा वसूच परवडत आहे
का
हा गणी भाई, ओके म्हणजे उजव्या हाताला, उजव्या हाताला.
बाई येऊ जाऊ ना.
का रे रामा, अ रामा.
ये खाली, अजून खाली ये. ये खाली, हे पकड रो.
हा, इकडं.
राहू दे, राहू दे, राहू दे, तुला लागेल. इथं खाली दे पाय.
हे प्रवीण, काय करून राहील तू?
तुला माहित नाही एक व्हिडिओ कशी काढली. भाऊ थांब, तुला दाखवील आता.
आली ना, चल पुढे लगेच दाखव
बरोबर आलो की नाही?
आला नाही ना.
नाही.
नाही, एकदम बरोबर आलो.
हा, मागे मागे सर, इकडे इकडे.
बाई टोपडा.
ते बी आम्ही मानवी आहे. करण वाजला लगा ना, अरे डिवाइन लगा ना.
अरे सोम,
खतम क्या?
बांधलाय त्यांनी वाटतं, त्यांना तुझे असं बांधलं.
कोण आहे आता? माझी नाही हिंमत.
येऊ का बाबा?
नाही मग माझी बी नाही एवढी तर.
नाही होत असं. ते चांगले म्हणून मग पहिलं तर बरं म्हणतो.
बरोबर म्हणत आहे, मग तो सेफ्टी भेटी का नाही ऐकलं तेव्हा.
बरं बरं ठीक.
अरे तो हा कुठे?
ए तो आणि नाडे कोण सोडून आणली?
एक जण आणणार आहे.
तो आणेल ना.
मग
जय ये बाबा. अटकले रस्ते.
हा ना.
शंका या ना, सोडून आण बर का तिकडनं.
ललेश, मी आणि रामा भाऊ बिना नाड्याचा गेलतो जाताना. अरे एवढा डेंजर आहे, त्याच्यापेक्षा इथे येऊन बघा.
त्याच्यापेक्षा
हरिहर तर आम्ही भर पावसाळ्यात केलेला आहे.
चप्पल वर काय?
वारा पाण्यामध्ये ते हाफ पॅन्ट वर पुरा बिना रेनकोटचा का. पंकज लहान आहे, सांभाळ.
पण भाऊ, खूप खतरनाक असा किल्ला आपण पार करत आहोत.
या भाऊ. ट्रॅक हा.
तुला संख्या तुला रोप लावा लागला अजून.
ते आपण आलो ना 8 दिवस डेली.
घरीच यायचंय, घरीच यायचंय.
गीतेश भाऊ लवकरच जोडीने येणार आहे इकडे. असा उतरायला म्हणजे बोचायला ग्रीप राजा दोन हातांना पण दोन पायांना.
आईचा आवडतो तिथंच येड जाऊ म्हणलं गेलं का माझ्याकडे. हा एवढीच आहे सत्य शेतीची.
चाल ना भाऊ, आम्हाला घेऊन आलं ना.
हा तुम्हीच चढा आणि तुम्हीच जा.
नको रे बाबा, चला घरी आता. मी तुझ्या संग घरी येतो, चल. हम तो अलंग नको आता, पलंगही नको.
8 दिवस झाला हा सोडून गेले आमचे.
हा.
ट्रेकिंगला परत आता पोरांच्या तुला.
आम्हाला कोण येते नशीब कोण नेलता.
बघून ठेवली आणि हे गाडाचा प्रोग्राम होता ना, त्याच्यामुळे आज त्यांनी सांगितलं सोमवारी येईल तो, पण आता गडच उतरून राहिले, इतका खतरनाक आहे.
का?
या मित्रांनो, एकदा तरी गडाला भेट द्या, पण फक्त ट्रॅकिंगसाठी या आणि ट्रॅकर घेऊन या सोबत. विदाऊट ट्रॅकर, विदाऊट सेफ्टी अजिबात येऊ नका. मी तुम्हाला 10 वेळा सांगेल, विदाऊट सेफ्टी, विदाऊट ट्रॅकरचं येऊ नका.
आम्ही इथेच राहणार आहे म्हणा.
अरे नाही, पण मी तुला 3 वर्ष एवढी.
भिवबळ. तर आपण ही भिवबळाची इथली कथा काय असेल ते आपण आपले ट्रॅकर रामाभाऊ आणि संकेत भाऊ. सो आपण रामाभाऊला विचारूया. रामाभाऊ, <laughs> तर आम्हाला सांगाल तुम्ही नक्की काय ते असे?
ए बाबू, आता उतरायला पाहिजे आला.
हां
हे तीन जे रस्ते आहेत, एक अलंग आणि हे मदन आणि हे कुलंग आणि हे जंगलचा राजा म्हणजे देवबा, देव जंगलचं रक्षण करणारा.
हां हो हां हां देवबा. हां
म्हणजे कधी आता हे कसे तोडते जंगल वगैरे, कसे कोणी लोक तोडतात ना, हे त्यांचे राखणदार आहेत,
हां हां हां, राखणदार, जंगलाचे राखणदार.
जंगलाचे राखणदार आहेत.
हो हो.
ओके.
आणि हे जे पॉईंट दाखवलेलं आहे हा असा बॉक्स,
हे पॉईंट जे दाखवलेत ना, हे आता हे अलंगचा रस्ता आणि हे मदनचे आणि हे अलंग कुलंगचे.
हा मदनचा, हां, एकाच रस्त्यावरून 3 रस्ता फुटतात काय?
हा, इथून आहेत आता एक आहे, तिथून मध्ये गेल्यानंतर तीन होतात ना.
हां हां, जे आपण तिथून उतरलो होता तो ते.
इथून.
हा
अरे खान नको टाकू, नको टाकू, नको टाकू, नको टाकू.
थोडे लाकडा थोडे लाकडा टाका. इकडे टाकले इथून जातील नाही तो.
हा हा. संकेत भाऊने प्रॉपर काम केलं बाबा. चिंचा वगैरे सर्व भाजलेत. आता फक्त आपल्याला मीठ मिरची मारून, मसाला मारून त्याला मिक्स करायचंय. कालो कालो.
लिंबू राहू दे ना. पद्धतशीर खा का?
ए चाट मसाला घे.
तुला मसाला बंद करतो.
खतरनाक आहे.
नको नको
हा हा.
हॅलो, हा
आराम से नहीं, आराम बाद में, पहले खा लो.
हा, आवाज बोलो ना.
ऐसा आइटम जिंदगी में नहीं बना पाएगा तू.
बोलो.
हॅलो हॅलो नहीं हुला भैया.
वा.
माझा संकेत भाऊ कुठे?
हे मिरची घे ना, अरे मिरची घे.
मिरची टाका. सो मित्रांनो, ब्लॉग इथंच थांबवतोय. आजचा ट्रॅक आपला हा कंप्लीट झाला आहे. वन डे स्टेचा मदनगड पूर्ण फिरलो आपण, ट्रॅक कंप्लीट केलं आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, इतरांना शेअरही करा आणि तुम्ही जर नवीन असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येत राहतील. चला तर सध्या तरी एवढंच.